या महाराष्ट्राच्या तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आणि आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, दादा, या महाराष्ट्रामध्ये जे काम करणारे मजूर आहे, जे महाराष्ट्र ग्रामीणमध्ये जे मजुरी करणारे जे आमच्या सर्व समाजाचे लोक आहेत आणि त्यांना भांडे भेटायला पाहिजे. जसं मुख्यमंत्री लाडकी बहीण होती आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण सुद्धा सर्व लोकांना देऊन राहिले, त्याच पद्धतीचे जेवढे मजुरी करणारे जो लोक आहेत त्यांना सर्वांना भांडे द्यायला पाहिजे. पासून कालपासून काल दोन हजार वाटले होते आणि आज बी दोन हजारपेक्षा जास्ती आज सुद्धा लोक आहे. हे बघून घ्या, आपण एकच आहे सर्व माणसासाठी जे आज मजुरी करणारे लोक आहेत त्यांना हे भांडे साहित्य द्यायला पाहिजे. आणि यांना जो कार्ड आहे तो कार्ड फक्त भांडासाठी नाही का, तो कार्ड जर रिन्यू केले तर त्यांच्या आरोग्य विमासाठी ते सुद्धा कामात आहे. ते एका कामासाठी नाही आहे. यांना जो आपण कार्ड बनवून देतो भांडे वाटपासाठी, तो कार्ड जर तुम्ही दर वर्षाला रिन्यू केल्या तर ते आठ ते दहा हजारच्या कामाला येतो. आज कार्ड तुम्ही जर गोळा करून जर शंभर दिवसाची मजुरी जर मागितली, शंभर दिवसात जर शासनाने मजुरी देऊ शकलं नाही तर त्यांच्या खात्यावर ते पैसे भेटू शकतात. म्हणून ह्या कार्डाचं महत्व. हे भांडे आज भांडे एवढंच नाही, भांडानंतर जर त्याने रिन्यू करून घेतलं तर त्याचा फायदा आरोग्यामध्ये सुद्धा होणार आहे. हा हा कार्ड एवढं हा आज भांड्यासाठी आहे. त्याने जर नंतर त्याला रिन्यू केला तर त्याचा फायदा त्या परिवाराला भेटतो. म्हणून हा महत्वाची योजना आहे आणि ते सर्व गरीब माणसांसाठी आम्ही ते भांडे वाटप करतो. ते दिलं, आजही दिलं.
मी जमा करून.